नेहमी आपल्या साठवणीच्या मसाल्याच्याच भाज्या खाऊनसुद्धा आपल्याला कंटाळा येतो, कधीतरी वेगळ्या पद्धतीची खावी असं सुद्धा वाटतं. त्यासाठी आज मी हे छोटे सोया चंक घेतलेले आहेत. दिसायला तर हे भिजवलेल्या छोल्यांसारखे दिसत आहेत, पण याची भाजी खूप छान होते. साईजने छोटे असतात तर ते चवीलासुद्धा थोडे वेगळे लागतात. मोठ्या सोया चंकपेक्षा हे चवीला छान लागतात. तर एक वाटी सोया चंक मी घेतलेले आहेत छोटे. हे आपण गरम पाण्यात 5 मिनिटच भिजत ठेवायचे आहे, त्याला जास्त वेळ भिजवायचं नाही आहे. तोपर्यंत आपण बाकीची तयारीसुद्धा करायची आहे. 4 टोमॅटो, 2 सिमला मिरची घेतली आहे आणि 3 हिरव्या मिरच्या, 4 लसणाच्या पाकळ्या आणि आल्याचा तुकडा आपण हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. 5 मिनिटांनंतर मी याच्यातलं पाणी काढून टाकलेलं आहे. आता आपण हाताने जेवढं शक्य आहे तेवढं याचं दाबून पिळून घ्यायचे आहेत. खूप पण सुके करायचे नाहीत, मग ते आपण खाताना एकदम चिवट लागतात. तर थोडंसं ओलसरपणा त्यामध्ये ठेवायचा आहे, पण आपण दाबून थोडंसं याच्यातलं पाणी काढायचं आहे. याची भाजी ओळखायला सुद्धा येत नाही. आपण काबुली चण्यांची जशी भाजी बनवतो तशीच दिसते. शेवटपर्यंत ही भाजी आपल्याला सांगितल्याशिवाय कोणाला कळत नाही की ही सोया चंकची भाजी आहे. छोट्या साईजचे हे सोया चंक आहेत, ते असे भिजवलेल्या काबुली चण्यांसारखे दिसतात. मी एका जाळीमध्ये काढून ठेवले आहेत, थोडेसे ते ड्राय होतील तोपर्यंत आपण मसाला वगैरे वाटून घेऊया. हिरवी मिरची, आलं, लसूण आणि 1 चमचा जिरं टाकून मी वाटून घेते. हे असं वाटून घेतलेलं आहे, आपण ठेचा वाटतो तसं. त्यामध्येच आपण टोमॅटो टाकून घ्यायचे आहे. टोमॅटोसोबत मिरची, आलं कधी कधी असं जाडसर राहतं, म्हणून मी असं आधी वाटून घेतलं आहे, त्यावरच टोमॅटो टाकले आहेत. ही टोमॅटोची पेस्टसुद्धा खूप बारीक गंधासारखी केलेली नाही, थोडी जाडसर ठेवली आहे. त्यामुळे सोया चंकला याचं कोटिंग छान होतं आणि भाजीला चवसुद्धा छान येते. अगदी गंधासारखी पेस्ट नाही करायची याची. पॅनमध्ये मी 2 चमचे तेल टाकून घेतलं आहे. एक मोठ्या साईजचा कांदा आणि सिमला मिरच्या 2 मोठ्या आकारात कापून घेतल्या आहेत आणि कांद्याचे लेअर सुट्टे करून घेतलेले आहेत, ते आपण तेलावर असे परतून घ्यायचे आहेत. थोडासा रंग बदलेपर्यंत आपल्याला कांदा आणि सिमला मिरची भाजून घ्यायची आहे. सिमला मिरची कधीही कोणत्या भाजीत खूप गळाली की चवीला छान लागत नाही, त्यामुळे ती अशी भाजून आपण बाजूला ठेवून द्यायची आहे.
अशा पद्धतीने त्याचा थोडासा रंग बदलला आणि तांबूस झालं की कांदा मिरची आपण हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या एका कढईमध्ये मी 2 चमचे तेल टाकून घेतलं आहे आणि ड्राय झालेले सोया चंक आपण याच्यामध्ये भाजून घ्यायचे आहेत. सोया चंकची कधीही भाजी खाताना ते जेव्हा दाताखाली येतात तेव्हा फक्त ते सोया चंक असे पिठाळ लागतात, त्याला चव लागत नाही. भाजीचा रस्सा ग्रेव्ही एकीकडे लागते आणि सोया चंक एकीकडे लागतात, म्हणून मग असे भाजून घ्यायचे. आणि त्यावर मी अर्धा चमचा काळी मिरी पूड टाकली आहे आणि थोडंसं मीठ टाकलं आहे. काळी मिरी पूड आणि मीठ यामध्ये जातं आणि ते चवीला छान लागतात. याला बारीक बारीक छिद्र असतात सोया चंकला, त्यामधून हा मसाला जातो आणि ते चवीला सुद्धा छान लागतात. 2 मिनिट आपण याला वाफ काढून घ्यायची आहे. आणि यामध्ये आपण टोमॅटोचं जे वाटण केलेलं आहे जाडसर ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि या टोमॅटोच्या वाटणामध्ये सोया चंक छान भाजून घ्यायचे आहेत, कारण कच्चे टोमॅटो, मिरची, आलं कच्चं आपण वापरलेलं आहे, ते छान परतून घ्यायचं आहे त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत. यामध्ये मी पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकायचं आहे, कारण आपण 3 मिरच्यासुद्धा वापरलेल्या आहेत. अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा धनेपूड टाकलेली आहे आणि त्यावर आपण भाजून घेतलेले सिमला मिरची आणि कांदा टाकलेला आहे. यासोबत सुद्धा पुन्हा आपण हे छान परतून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात 2 चमचे पाणी टाकून मी यामध्ये टाकलेलं आहे. आणि 1 वाटी पाणी मी साईडच्या गॅसवर गरम करून घेतलं होतं ते यामध्ये टाकलं आहे. सोया चंक्स शिजण्यापुरतंच आपल्याला पाणी टाकायचं आहे. ते सॉफ्ट तर झालेलेच आहेत, कांदा मिरचीसुद्धा आपण फ्राय करून घेतलेला आहे. यामध्ये मी थोडंसं काळं मीठ टाकते, थोडंसं मला कमी वाटतंय, आणि पाव चमचा साखर टाकली आहे. आपण टोमॅटोची पेस्ट बनवली आहे तर टेस्ट बॅलन्स होण्यासाठी मी पाव चमचा साखर टाकली आहे. आणि आता मीडियम गॅसवर याला 5 ते 6 मिनिट आपण याला छान शिजवून घ्यायचं आहे. 5 मिनिटातच हे शिजतात, छान दिसतात ना छोल्यांसारखे, मस्त वाटतात. अगदी मुलांनासुद्धा समजत नाही खाईपर्यंत की हे सोया चंकची भाजी आहे. आणि ते फुगूनसुद्धा जास्त मोठे होत नाहीत.
त्याच पॅनमध्ये मी पुन्हा अगदी 1 चमचा तेल टाकलेलं आहे. भाजी आपली शिजत आलेली आहे. दुसऱ्या गॅसवर मी उतरवून ठेवली आहे आणि या पॅनमध्ये ठेचलेलं लसूण, 2 मसाला वेलची आणि 2-3 लाल मिरचीचे तुकडे टाकून परतून घेतले आहे. खूप तेलाचा वापर नाही केला, कारण आपण कांदा मिरची तेलात परतून घेतला आहे, सोया चंक तेलात भाजलेले आहेत, त्यामुळे अगदी थोडंसं तेल टाकून लसूण आणि मिरची यामध्ये परतून घेतली आहे. ती आपण यावर टाकून घ्यायची आहे. चवीला अतिशय टेस्टी होते ही भाजी. वरून लसणाची फोडणी, मसाला वेलचीची फोडणी दिल्यामुळे त्याला एक सुगंध येतो छान, मस्त रंग देखील आलेला आहे भाजीला. कसुरी मेथी मी थोडी हातावर चोळून टाकली आहे. पावसाळ्यात थोडी ती चिवट झालेली असते तर फक्त चोळून टाकली आहे आणि बाकीचा जो हातात चोथा राहतो तो काढून टाकला आहे. भाजी आपली मस्त तयार झालेली आहे. आपण याच्यावर कोथिंबीर टाकून घेऊ आणि अगदी 2 मिनिटं बारीक गॅसवर शिजवून घेऊ. मिक्स करून घ्यायचं आहे फक्त आपल्याला. आता मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यानंतर एक लाईक देखील करायचा आहे, तो आठवणीने करा. सोया चंक्सचं नेहमी काय करायचं हा देखील प्रश्न असतो. उपमा करतो आपण, कटलेट बनवतो, खिमा बनवतो, पण अशा पद्धतीने भाजी एकदा बनवून पहा. आवडल्यास लाईक करा. भेटू आपण पुन्हा. धन्यवाद.